नमस्कार, मी समीक्षा हेमंत देशमुख. कोकणचे वैभव असलेल्या Sagar डिजिटलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. आज नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन या निमित्त आमच्या असंख्य दर्शकांना शुभेच्छा. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील ठळक घडामोडी. नारळी पौर्णिमेनिमित्त कोळीवाड्यांमध्ये नारळ फोडीच्या कार्यक्रमाचे आयोजन. खानदेशातील संत मुक्ताई देवस्थानाकडून संत ज्ञानेश्वरांसाठी राखी भेट. आळंदी समाधी मंदिरात साजरे झाले रक्षाबंधन. प्रो गोविंदा पर्व 2च्या ट्रॉफीवर सातारा सिंघमने उमटवली विजयाची मोहर, सलग दुसऱ्यांदा मारली बाजी. ठाण्यातील प्रादेशिक मनोरुग्णालय येथे रक्षाबंधन साजरे. आनंद विश्व गुरुकुल ज्येष्ठ रात्र महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेचा उपक्रम. तलावांचे सौंदर्य जपून ठेवण्यासाठी ठाणे महानगरपालिका आणि पर्यावरण दक्षता मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने राबवला जातोय माझा तलाव उपक्रम. आता पाहूया कोकणातील घडामोडींचा सविस्तर आढावा. प्रो गोविंदा पर्व 2च्या चषकावर सातारा सिंघमने अर्थात जय जवान गोविंदा पथकाने पुन्हा एकदा आपल्या विजयाची मोहर उमटवली. 25 लाखांचा धनादेश आणि सन्मानचिन्ह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. अवघ्या 33.39 सेकंदमध्ये थर रचत सातारा सिंघमने सलग दुसऱ्यांदा प्रो गोविंदा पर्व 2च्या चषकावर आपले नाव कोरल्याने या संघावर कौतुकाचा वर्षाव होतोय. तर द्वितीय पारितोषिक बालवीर गोविंदा पथक आणि तृतीय पारितोषिक यश गोविंदा पथकाला मिळाले आहे. लोकविकास सामाजिक संस्था महाड आयोजित हरिपाठ महोत्सव स्पर्धेत स्वानंद हरिपाठ मंडळ निगडे समूहाने बाजी मारून प्रथम क्रमांक पटकावला आहे. यावेळी आगामी काळात भव्य कीर्तन महोत्सवाचे आयोजन करणार असल्याची घोषणा शिवसेना उबाठा गटाच्या नेत्या आणि माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप यांनी केली. महाडचे दिवंगत आमदार माणिकराव जगताप यांच्या विचार व आदर्शावर वाटचाल करणाऱ्या लोकविकास सामाजिक संस्थेमार्फत 17 व 18 ऑगस्ट दरम्यान हरिपाठ महोत्सवाचे आयोजन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक येथील नाट्यगृहात करण्यात आले होते. 2 दिवस चाललेल्या या महोत्सवात महाड, पोलादपूर, माणगाव तालुक्यातील 16 कीर्तन पथकांनी सहभाग घेतला. वाहतूक आणि कनेक्टिव्हिटी सुधारण्यासाठी कल्याण बदलापूर व्हाया उल्हासनगर महामार्गावर मेट्रो आणि एलिव्हेटेड फ्लायओव्हर उभारण्याचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प राबवण्यात येणार आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी असा निर्धार व्यक्त केला असून या प्रकल्पामुळे उल्हासनगरच्या विकासाला मोठे बळ मिळणार असल्याचे सांगितले. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात जनता दरबाराचे आयोजन केले होते. यावेळी त्यांनी ही घोषणा केली. अनधिकृत इमारतींचे नियमितीकरण, चांगले रस्ते आणि शहरासाठी स्वतंत्र जलस्रोताची निर्मिती यांसारख्या महत्त्वपूर्ण प्रकल्पावर त्यांनी प्रकाशझोत टाकला.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकल्पांना मंजुरी दिल्यामुळे लवकरच उल्हासनगर शहरात या सुविधा उपलब्ध होतील, असे डॉ. शिंदे यांनी सांगितले. मुरुड येथे सागरी मत्स्यालय व संग्रहालय उभारणार, असे प्रतिपादन अलिबाग मुरुड मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी यांनी केले. मुरुड शहरातील आमदारकीच्या कार्यकाळात केलेल्या विविध विकास कामांचा आढावा घेण्यासाठी शहर प्रमुख संदीप पाटील यांच्या निवासस्थानी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मुरुड समुद्र किनाऱ्याचे सुशोभीकरण अंतिम टप्प्यात असून यामुळे पर्यटकांना विविध मत्स्य प्रजाती न्याहाळता येतील, तसेच सागर संपत्तीचा आनंद लुटता येईल. यासाठी रत्नागिरीच्या धर्तीवर सुमारे 85 कोटी खर्च करून संग्रहालय उभारणार, असे आमदार दळवी यांनी सांगितले. मुरुड तालुक्यात आतापर्यंत 200 कोटींहून अधिक रकमेची विकास कामे केल्याची माहिती त्यांनी दिली. महाड शहरात मोकाट गुरांचा आणि भटक्या कुत्र्यांचा वावर प्रचंड वाढला असून याकडे नगरपालिका प्रशासन दुर्लक्ष करत आहे. या मोकाट जनावरांमुळे रस्त्यावर फिरणाऱ्या नागरिकांना आणि वाहन चालकांचे अपघात होण्याचे प्रमाण वाढले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्याने पालिकेत प्रशासकीय राजवट आहे. त्यामुळे नागरी समस्यांवर कोणतेही ठोस निर्णय घेण्यात येत नाही. त्यामुळे शहरात विविध समस्या निर्माण झाल्या आहेत. त्यात भटक्या जनावरांमुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होऊन लहान मोठे अपघात होत आहेत. यावर उपाययोजना करण्याची मागणी होत आहे. निरोप घेण्यापूर्वी पाहूया बहीण भावाच्या नातेसंबंधाला दृढ करणाऱ्या रक्षाबंधनाची बातमी. गेल्या आठवड्यापासून राज्यात लाडकी बहीण या योजनेमुळे बहिणींना रक्षाबंधनाची ओढ लागली होती. सोमवारी राज्यासह देश विदेशात रक्षाबंधन मोठ्या उत्साहाने साजरे झाले. महाडचे आमदार भरत शेठ गोगावले यांच्या ढालकाठी येथील शिवनेरी या निवासस्थानी रक्षाबंधन सोहळा उत्साहात झाला. त्यानिमित्त हजारो भगिनी उपस्थित होत्या. यंदा शासनातर्फे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना झाल्याने बहिणींची ओवाळणी रक्षाबंधनादरम्यान बँक खात्यात जमा झाल्याने यावर्षी महिलांची विशेष गर्दी पाहायला मिळाली. दरम्यान डोंबिवलीतही रक्षाबंधनाचा उदंड उत्साह दिसून आला. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांना राखी बांधताना शेकडो बहिणी भावूक झाल्या होत्या. जिल्ह्यात अन्य भागातही रक्षाबंधनाचा उत्साह ओसंडून वाहत होता. त्यावेळी वरुण राजाने ही हजेरी लावली. बातमीपत्रात इथेच थांबूया. पुन्हा भेटूया ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत धन्यवाद. Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.